माझे पुण्य फळाले. आज मी दत्तगुरु पाहिले. आज मी दत्तगुरु पाहिले. शंखचक्र करी विराजित ते, पद्मकमंडलू हाती शोभते. भस्मांकित तनु गोजिरवाणी, यतिवेशे सजले. माझे पुण्य फळाले. आज मी दत्तगुरु पाहिले. गळा माळती हाती झोळी, मुखकमलाची दिव्य झळाळी. स्वर्गसुखाची भेट आजही, धन्य जीवन झाले. आज मी दत्तगुरु पाहिले. माझे पुण्य फळाले. आज मी दत्तगुरु पाहिले. दिनांचा गुरु राज दयाळू, भक्तांसाठी होतो कृपाळू. जटाधारी परब्रह्म सावळे पाहुनी मन धाले. माझे पुण्य फळाले. आज मी दत्तगुरु पाहिले. आज मी दत्तगुरु पाहिले. आज मी दत्तगुरु पाहिले. आज मी दत्तगुरु पाहिले.